नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत युरिक अँड के सोल्युशनबद्दलची संपूर्ण माहिती. तर इथे माझ्याकडे युरिक अँड के सोल्युशन आहे. तर हे नेमकं काय काम करतं, याचे मॅन्युफॅक्चरिंग कोण करतं, याचे दुष्परिणाम, याचा डोस, सगळंच काही आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर याची मॅन्युफॅक्चरिंग हे मेनकँड कंपनी करते. तर ही बॉटल तुम्हाला मार्केटमध्ये शंभर एम एल, दोनशे एम एल तसेच चारशे पन्नास एम एल ह्या एम एलमध्ये तुम्हाला ही बॉटल मिळत असते. ह्याची प्राईस ही वेगवेगळी ठरलेली असते. तर येथे माझ्याकडे शंभर एम एलची बॉटल आहे, ज्याची ज्याची प्राईज आहे सत्याऐंशी पॉईंट पासष्ट. तर ही याची प्राईज आहे. तशी वेगवेगळ्या बॉटलची वेगवेगळी प्राईज असते. तर ह्याच्यामध्ये टोटल दोन ड्रग्स आहेत. तर ते म्हणजे पोटॅशियम सायट्रेट अकराशे मिलीग्रॅम आणि सायट्रिक ॲसिड तीनशे चौतीस मिलीग्रॅम असे दोन ड्रग्ज आहेत जे आपल्याला मदत करत असतात. तर याचा नेमका उपयोग काय आहे तर ते पाहूया. तर युरिक अँड के सोल्युशन हे आपल्याला किडनी स्टोन आणि युरिन इन्फेक्शनसाठी उपयोग ठरते. तर युरिन इन्फेक्शन म्हणजेच काय, तर युरिन युरिनची जी जा जागा आहे ती एरिया आहे, तर तिथे चरचरणे, जळजळणे, दुखणे किंवा युरिन न पास होणे, तर अशा प्रकारच्या तक्रारी होणे, तर ह्यालाच युरिन इन्फेक्शन म्हणतात. तर हे कमी करण्यासाठी या सिरपचा वापर केला जातो. तर दुसरं किडनी स्टोन. तर किडनी स्टोनसाठी आपल्याला कसं मदत करते, तर किडनी स्टोनमध्ये आपल्याला जे किडनी स्टोन नव्याने तयार होत आहेत त्याला न बनवू देणे, म्हणजे त्यांची वाढ तिथेच थांबवणे किंवा जे किडनी स्टोन आधीपासून बनलेले आहेत त्यांचे छोटे तुकडे करणे किंवा त्यांना वाढू न देणे, त्यांची साईज वाढू न देणे, अशा प्रकारे हे सॉ सोल्युशन काम करत असते. ह्या दोन्ही कंडिशनमध्ये हे सोल्युशन चांगल्या पद्धतीने काम करत असते. त्यामुळे युरिक अँड के सोल्युशनचा वापर केला जातो. तर आता आपण पाहूया ह्याचा डोस. तर डॉक्टर तुम्हाला याचा डोस ठराविक कालावधीसाठी पाच दिवस, तीन दिवस, पंधरा दिवस अशा कालावधीसाठी दे देतात. तर तो कशा पद्धतीने, तर इथे डॉक्टर तुम्हाला ह्या बॉटलला एक कॅप दिलेली असते. तर याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टर काही पेशंटला पाच एम एल, काही पेशंटला दहा एम एल असा डोस दिला जातो. तर फॉर एक्झाम्पल दहा एम एल जर डोस दिला असेल तर तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास किंवा अर्धा ग्लास पाणी घेऊन तुम्हाला हे सोल्यू हे दहा एम एलचं सोल्युशन त्याच्यामध्ये ओतायचं आहे, पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच ते सोल्युशन आपल्याला इंटेक करायचं आहे, प्यायचं आहे. तर अशा पद्धतीने याचा डोस घ्यायचा आहे. मग तो डॉक्टर तुम्हाला सकाळ संध्याकाळ किंवा एक टाईम अशा पद्धतीने पेशंटची कंडिशन बघून तुम्हाला तो डोस दिला जातो. तर जसं डॉक्टर सांगतील तसंच या डोस ह्या सोल्युशनचा डोस घ्यायचा आहे, तरच तुम्हाला चांगले परिणाम याचे दिसून येतील. जर तुम्ही ह्या ह्या औषधाचे सेवन जर उपाशीपोटी केलात तर तुम्हाला काही दुष्परिणाम दिसू शकतात, जसं की जुलाब, पोटात दुखणे यासारखे. तर हे दुष्परिणाम काही ठराविक काळासाठी, थोड्या कालावधीसाठीच असतात, तर ते नंतर आपोआपच कमी होतात. तरीही काही तुम्हाला दुष्परिणाम दिसले तर तुम्ही लगेच डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. तर ह्या औषधाचे सोल्युशन तुम्हाला एक ग्लास पाण्यासोबत घ्यायचं आहे आणि जेवणानंतर घ्यायचं आहे. तर ही काळजी घ्यायची आहे. तर आता आपण पाहूया ह्याचे दुष्परिणाम. तर दुष्परिणाम म्हटलं तर काही कॉमन दुष्परिणाम आहेत जे थोड्या कालावधीसाठी दिसतात. तर डोकं दुखणे, उलटी होणे, चक्कर येणे, मळमळणे, जुलाब लागणे, पोटात दुखणे यासारखे काही कॉमन साईड इफेक्ट आहेत ते तुम्हाला दिसून येऊ शकतात. तर आता आपण पाहूया ह्या सोल्युशनसारखेच काही दुसरे ब्रँड्स जे मार्केटमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल होतात. तर ते म्हणजे के सीट आणि स्टोनिल सोल्युशन असे दोन तीन प्रकारचे काही ह्याच्यापेक्षा जास्त देखील सोल्युशन आहेत जे मार्केटमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल होतात. तर हीच होती आजची युरिक अँड केस सोल्युशनबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड सर्कलसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर देखील करा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.